मित्रांनो आपण आहे लिंब मैदानामध्ये आणि लिंब मैदानामध्ये आज छत्रपती उदयनराजे केसरी आज भव्य दिव्य असं एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल मैदान पार पडलं आणि या मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरलेला श्रीकन्या प्रमोद घुले पाटील तालीम संघ महादेववाडी यांचा हिंद केसरी पक्षाची आपण मुलाखत घेतोय. मित्रांनो, दादा नमस्कार अं, आज अं, किती वाजता निघला होता सकाळी काय?
नमस्कार. आज सकाळी पहाटे पाच पाच साडेपाच पर्यंत निघालो.
पाच वाजता. पुण्यावरून यायचं म्हटल्यावरती लवकरच निघायला लागते. बाबाराजी केसरीला ह्याच फाटीवरती मैदान झालेलं तेव्हा पक्ष आपला नकऱ्या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर सोबत पाहिलेला, गाडी सुट्टी सेमीला लागलेली पण फॉल झाली आणि आज आपल्या पक्षानं करून दाखवलं की एक नंबर, त्याच्याबद्दल काय सांगाल?
ते पळतो त्याच्या पळाबद्दल काय अडचणच नाही.
अं, ह्याच्या अगोदर अं, हे पक्षाची खरेदी कुठनं केलेली हो?
ते बोल तेवढं. ह्यो माळशिरसमधनं.
माळशिरसमधनंच घेतलेलं ना.
हो
आणि पहिल्याच नियोजन करायचं म्हटलं तरी काय अडचण येते का? आता नामांकित बैल आहे आपला तरी पण वायदीचा प्रकार.
लय अडचण येतात लय अडचण येतात. वायदीसाठीच लय अडचण येतात. बैल आता बी कुठल्या बी मोठ्याने म्हणावं की बैलगाड्यात घालावं, बैलांनी कासरा हातातनं सोडून दिला तर जेवढी म्हणा तेवढी वायदे द्यायला आम्ही तयार आहे.
म्हणजे बैल पळतोय तरी पण वायदीला वायदीसाठी पैऱ्याला अडचण येते.
वायदे आहे कंटिन्यू वायदे हो
आजचा गुलालाबद्दल काय सांगाल? वासरू कसं काय पाहिलं मेहरबान?
वासरूचं एक नंबर पडलं.
हम्म.
तर आधी बी आम्ही बघितलं होतं पायताने वासरू त्याच्यावरून आम्ही टाकलं होतं.
हम्म.
मेहरबानचा पायरा आणि ह्या पक्षाचा पायरा कसा काय जुळला? योगा योग आपलं ठरवून झाला.
त्यां त्यांचं ना आमच्या घरातले सारखे संबंध आहे, त्यांच्याकडनंच बैल बी घेतलेलं आहे आणि दुसरं वासरू बी घेतलेलं आहे, त्यांनी पण आज एक नंबर केला तिकडं वाकेश्वरला आणि ह्यांनी बी आज इकडं केलंय
हम्म. म्हणजे आज घरचीच गाडी पाहायला का झाले?
हो.
आज गाडीचा ड्रायव्हर कोण होतं?
आज गाडीचं ड्रायव्हर प्रशांत ड्रायव्हर चिकणे.
तसं, अं, गटाला गाडी जरा म्हणजे कमी पाहिली सगळ्यांना असं वाटलं गाडी कमी पाहिली आणि सेमीला कसं काय गाडी लेट सुटलेली सेमी फायनलला दोन्हीला गाडी लेट सुटली.
हा लेट सुटून गाडीने पुढं कव्हर करतो बैल, तसंच निकालाचा बादशाह आहे.
हम्म, हम्म.
पुढं बी जाऊ दे बैल ओढून गाडी लावतो स्वतःच्या जीवावर
आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल
आजचं मैदान एक नंबर आयोजन केलं होतं तुम्ही.
चालतंय दादा शुभेच्छा.
अ, नमस्कार अ, नंदीचं नाव काय?
नमस्कार. मेहबूब हां.
महबूब. अ, कुठला मै- महबूब?
हां माळशिरसचा.
माळशिरस. गाव कुठलं?
गाव माळशिरस हां बाह्या चुरमले आणि नगरसेवक अशोक यांचा मेहबूब.
माळशिरस. हा घरचा आहे का आपला घेतला होता तुम्ही?
हा, घेतला होता आपण.
घेतलेला का?
हम्म.
आता म्हणजे द- दा हे आहे, आदत आहे या आदत अं, पायऱ्याचं नियोजन कसं काय झालं पायऱ्याचं नियोजन कसं झालं?
हो आदत आहे हां? अं, पहिला आपला दैवत गोयकरण केलता.
त्यांनी केला होता.
हो.
अं, गटाला गाडी कशी काय पळाली?
हम्म?
गटाला
गटाला चांगली पाहिजे गाडी हो.
गाडी आणि शिबेला कशी वरचढ ठरली का?
होय गट काढून सीमेला चांगली पाहिली ते गटापेक्षा हो
चांगली पळाली आणि फायनलला गाडी लेट सुटली का
सेमीपेक्षा पण फायनल चांगली पळाली.
खाली आपली गाडी गाड्या गाड्या सुटल्या होत्या पण खाली आपली गाडी थोडी कमी पडली होती पुढं गाड्या धरून एक नंबर केला हम्म.
हा एक नंबर केला. अं, महबूबचं अजून काय वैशिष्ट्य सांगाल तुम्ही
वैशिष्ट्य म्हणजे जसा गुला म्हणजे गा- जसं मैदानात काढला असा एकच एकच होती आज.
हम्म.
हे दुसरं मैदान दुसरं मैदान आहे.
दो- दोन म्हणजे दुसरं मैदान फायनल घेतलेलं.
हा हो
दादा वासरू कुठून घेतलं होतं आपण
होय.
हे कर्नाटकमधनं घेतलेलं आहे.
कर्नाटकमधून घेतलेलं का कि कितीची खरेदी काय वगैरे
हा हे सत्तर हजार रुपये खरेदी आहे.
सत्तर हजार रुपयाला घेतलं होतं आतापर्यंत किती गुलाल झाले ती वासराचं
हा पहिला अं, एक पंधरा दिवस झाले तिथं पण एक नंबर केलता आज पंधरा दिवसांनी दुसरा एक नंबर झाला.
हम्म, हम्म. म्हणजे पंधरा दिवसाला वासरू काढताय तुम्ही बाहेर.
हा पंधरा दिवस
म्हणजे ते लोकांना काय सांगाल जे म्हणजे काय करतात लोक आदत वासरू हे मैदान पडलं लगेच पळवतात त्यांना काय संदेश द्याल?
बरोबर आहे पण आमचं या मध्ये एक मैदान केलं आम्ही अं, पंधरा दिवसामध्ये एक बरोबर केलं पण तिथं बैला वाचून आमची सीमेला मार खाल्ला गाडीने हा
हम्म, हम्म. बैला वाचून आता किती महिन्याचा आहे आपला मेहबूब
महबूब आपला एक तेरा चौदा महिन्याचा आहे.
तेरा चौदा महिन्याचा आहे का पैरं करायचं म्हणलं तर काय अडचण येते का वासराला?
हा. लय अडचण येते राव.
अं, वायदीच
पण आता काय नाही आता अं, जी वासर पाहिजे ती त्यांना नाही पाहायला काय अडचण एवढी.
आता जरी समजा मैदानात जायचं म्हटलं तर अं, एका मैदानात जायचा खर्च किती होता तो?
तसं केला तर जा तसं समजलं तर लय खर्च आहे आता
खर्च तसं म्हणलं तरी आता
हम्म.
पन्नास बिन लाख बी पुरत नाही.
खर्च करा म्हणलं आता हिशोबात खर्च करा म्हणलं तरी तीस चाळीस हजार रुपये जाते एका मैदानात
आणि जर आजचं हे मोठं यश मेहरबान गेलं त्याबद्दल काय सांगाल?
आणि हे सगळे मित्र परिवार आहेत ना आपले, हे कार्यकर्ते सगळे त्याशनी आपले सर्वसामान्य आपला त्याशनी बोला सगळ्याशी
हम्म, हम्म. हम्म. चालतंय दादा तुमचं तुम्हाला आजच्या गुलालासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.